नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. डोणगावमध्ये देशी दारूचा माल घेऊन येणाऱ्या वाहनाने थेट एका घराच्या भिंतीला धडक दिली आहे. या घटनेनंतर नागरिकांनी संताप व्यक्त करत घटनास्थळी मोठा गोंधळ घातला. इतकेच नव्हे तर काही काळ रस्ताही बंद झाला होता. घटना घडली आहे डोणगावच्या इंदिरानगर परिसरात.
डोणगाव इंदिरानगर भागात जयस्वाल यांच्या देसी दारूच्या दुकानाचा माल घेऊन येणारी चारचाकी गाडी नियंत्रण सुटल्याने एका नागरिकांच्या घराच्या भिंतीवर आदळली. धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिक घटनास्थळी धावून आले. या अपघातात घरांच्या भिंतीचे मोठे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी घटनास्थळी मोठा गोंधळ घातला. गावकरी आणि महिलांचा जमाव रस्त्यावर उतरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी नागरिकांना समजूत घातली आणि गाडी सुरक्षितरित्या बाहेर काढून पोलीस ठाण्यात नेली. वृत्तलेखनापर्यंत या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल झाला नव्हता. या संदर्भात घटनास्थळावरती महिलांनी काय प्रतिक्रिया दिली हे पाहूया.
अडचण आहे तुमची?
आम्हाला नेहमी तकलीफ आहे या दारू पिणाऱ्या लोकांची. या इकडून येतात, गाड्या आणतात, आमच्या घरापाशी लावतात. पुन्हा अशा गाड्या येतात, या भीतीला ठोसा मारतात.
किती सदस्य राहता तुम्ही या घरामध्ये?
आम्ही इथं राहतो 20 वर्ष झाले.
मुलं गिलं आहेत का छोटे छोटे?
हो, दोन मुली येतात.
या गाडीची भीती वाटत नाही का मागं आली पडते?
वाटते ना भीती, पण ते म्हणतात की भीत पडली तर भरून देऊ, आणि माणूस जर मेला तर भरून देतील का मग?
काय मागणी आहे तुमची आता?
आमचं एवढंच मागणं आहे की अशा गाड्या गिड्या इकडं आल्या नाही पाहिजे आणि आम्हाला त्रास दिला नाही पाहिजे.
आमच्या घराच्या अगदी भिंतीलगत ही दारू घेऊन येणारी गाडी रोज उभी राहते. घरात लहान मुले असतात, खूप भीती वाटते. आता प्रशासनानं काहीतरी निर्णय घ्यायला हवा. दारू दुकान गावात असल्याने नागरिकांना अनेक वेळा दुकानदार आणि प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या घटनेनंतर नागरिकांनी दारू दुकान गावाबाहेर हलवण्याची मागणी.
दारूच्या दुकानामुळे गावात निर्माण होणारा त्रास आणि आता झालेला हा अपघात या दोन्ही गोष्टीमुळे नागरिकात असंतोष वाढला आहे. आता प्रशासन या दुकानाबाबत ठोस भूमिका घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.